आहेस तू तरीही नाहीस वाटते का? आहेस तू तरीही नाहीस वाटते का? डोळ्यामध्ये अवेळी आभाळ दाटते का? आहेस तू तरीही नाहीस वाटते का?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन, एका नवीन नाटकासह. आणि कलाकार आपल्या सर्वांच्या ओळखीचेच आहेत. आपण त्यांना शिवराज अष्टकमधून पाहिलंच आहे की उत्तम कलाकार आहेत. तेच आता नवीन नाटक आपल्यासमोर घेऊन येत आहेत. ते म्हणजे आपल्या रोजच्या जीवनातलीच एक गोष्ट आहे, ती म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट. आपण कोणाला रोज कोणाचे फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करत असतो, कोणाला पाठवत असतो, तर नाटकाचं पण तेच नाव आहे फ्रेंड रिक्वेस्ट म्हणून. तर सरांना विचारूया की काय नाटक आहे sir friend request?
Friend request हे बेसिकली सोशल मीडियाचं बॅकग्राऊंड आहे, पण कथा आजची आहे किंवा असं म्हणूयात की आत्ताचं जे समाजातलं चित्र आहे आणि कौटुंबिक कलह ज्याच्यामुळे होतात अशी गोष्ट आहे खरं तर. पण फक्त ते जे माध्यम आम्ही निवडलं आहे ते सोशल मीडिया आहे. तर त्याच्या नावावरनं तर खरं तर नाटकाबद्दल काही कळत नाही, पण मी आत्ता म्हटलं तसं की कौटुंबिक संबंध कसे खराब झालेले आहेत आणि त्याची वेगवेगळी कारणं आहेत किंवा खूप खूप वर्षांपासून ती कारणं आहेत, अस्तित्वात आहेत, पण त्याला आपण कसं काउंटर करू शकतो याची गोष्ट म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट आहे.
हे फ्रेंड रिक्वेस्टमध्ये तुम्ही ॲक्टर देखील आहात आणि एक नवीन तुम्ही सांभाळताय धुरा, म्हणजे ती म्हणजे निर्माते साईडची.
निर्माता.
तर ते तुम्ही म्हणजे ॲक्टिंगसाठी तुमच्याकडे कसं आलं आणि त्याच्यातमधून तुम्ही निर्मात्याकडे कसं वळला या नाटकात?
हे नाटक माझ्याकडे आधी आलं होतं, ते अभिनेता म्हणून आलं होतं आणि मी त्याला हो म्हटलं होतं, पण नंतर मला विचारणा करण्यात आली की तुम्हाला निर्मिती करायला आवडेल का, तर मी हो म्हटलं, कारण मी खूप दिवस झाले हे नाटक किंवा असं नाटक शोधत होतो जे नवीन आहे, आजच्या पिढीसाठी आहे. मला आवर्जून सांगावं असं वाटतं की ह्या नाटकाला वयोमर्यादा नाही आहे. म्हणजे माझी खात्री आहे की तरुण मुलंसुद्धा हे नाटक तितकंच एन्जॉय करू शकतील, मध्यमवयीन जी लोकं आहेत ती पण हे नाटक खूप रिलेट करू शकतील आणि सिनियर सिटीजन्स तर काय एन्जॉय करतात, कारण की हे नाटक अजिबात कॉमेडी नाही आहे. म्हणजे ह्याच्याकडे त्या दृष्टीने बघू नये, एक अत्यंत गंभीर विषय या नाटकात हाताळण्यात आलेला आहे, पण तो आम्ही थोडासा काय म्हणूयात त्याला शुगर कोटेड वेगळ्या पद्धतीने आम्ही मांडलेला आहे.
वेगळा वेगळ्या पद्धतीने.
त्यामुळे लोकांना नावावरनं कळत नाही, पण मी म्हटलं तसं की प्रत्येक एज ग्रुप, माझी मुलगी 20 वर्षाची आहे, तिलासुद्धा हे नाटक आवडतं. मी आत्ता म्हटलं तसं ते 35 ते 55 वयोगटातले जे मध्यमवयीन लोक आहेत त्यांना हे नाटक रिलेट होतं, कारण की मे बी त्यांच्या आयुष्यात सुद्धा अशी एखादी घटना घडून गेली असेल आणि त्यातनं ते गेलेले असतील आणि तो जो ट्रॉमा आहे, मेंटल स्ट्रेस आहे, त्याच्याबद्दल सुद्धा भाष्य करणारं हे नाटक आहे. सो मला असं वाटतं की प्रत्येक एज ग्रुपसाठी हे नाटक आहेच.
येस. आणि जर सोशल मीडियावरतीच म्हणता येईल तर तुम्ही कधीपासून म्हणजे ॲक्टिव्ह आहात की किती ॲक्टिव्ह असता ते?
मी कायम सांगत आलेलो आहे की सोशल मीडिया हे अत्यंत जपून वापरण्याचं माध्यम आहे. याचं कारण असं की फेसलेस मीडिया आहे, कळत नाही नक्की कोण कोण आहे ते किंवा त्याची ऑथेंटिसिटी तपासता येत नाही. त्यामुळे आपण बघ ना, साधी एक फ्रेंड रिक्वेस्ट तू मला पाठवलीस तरी मी तुझ्या आणि माझ्यातले म्युच्युअल फ्रेंड्स बघतो की कोणाच्या ओळखीचा आहे हा, नाहीतर मी अशी ॲक्सेप्टच नाही करणार.
येस, कोण कोण? हां, एक्सेप्ट नाही करत, बरोबर.
कारण ते आपल्याकडे तो अवेअरनेस पाहिजे की आपण जपून तो जर सोशल मीडिया वापरला तर तो चांगला आहे.
हां, वापरला
मला फारसं म्हणजे हे अत्यंत पर्सनल आहे, पण मला पर्सनल लाईफ खूप सोशल मीडियावरती टाकायला आवडत नाही. हां, पण एखादी महत्त्वाची घटना आहे, माझं नाटक असेल, एखादा चित्रपट असेल येणारा ज्याचा भाग आहे मी, किंवा एखादी महत्त्वाची पोस्ट असेल किंवा एखादं दिनमहात्म्य असेल, तर हे मी आवर्जून सोशल मीडियावरती पोस्ट करतो.
की लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे.
नक्की पोचलं पाहिजे असं मला वाटतं. आणि एक कायम मी माझ्यापुरतं तो नियम माझ्यासाठी मी घालून घेतलेला आहे की मी कधीही निगेटिव्ह काही पोस्ट करत नाही सोशल मीडियावर.
हां.
मी कायम पॉझिटिव्ह, कारण सोशल मीडिया हा समाजाला काहीतरी देऊ शकू का आपण त्यातनं, त्या माध्यमातनं, असा विचार मी सारखा करत असतो. त्यामुळे कितीही काहीही कुठलीही घटना असली तरी त्यातला जो पॉझिटिव्ह अँगल आहे, होकारात्मक अँगल आहे, सकारात्मक अँगल आहे, तो मी शक्यतो पोस्ट करण्याचा प्रयत्न करतो.
आधी जेव्हा आपण फेसबुक किंवा तोपर्यंत जास्त काही यूज नव्हता, इन्स्टा वगैरे आत्ता आत्ता आलं आहे खूप, तर त्यावेळी तुम्हाला असं वाटलेलं की मला म्हणजे ह्या लोकांची फ्रेंड रिक्वेस्ट यावी किंवा अचानक आलेली दिसले की बाबा ह्यांची मला फ्रेंड रिक्वेस्ट आली, असं काय किस्सा आहे?
नॉर्मली असं होत नाही, कारण की तसं खूप साऱ्या फ्रेंड रिक्वेस्ट पडत असतात. पण मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या माणसाला मी भेटतो आणि आमचं कनेक्शन जमतं तेव्हा तो माणूस मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो. तसंच हे नाटक पण आहे की आम्ही नाटकाचं नाव फ्रेंड रिक्वेस्ट यासाठी ठेवलं आहे की तुम्हाला आम्हाला माहिती असलेला शब्द आहे आणि म्हणून आम्ही काय म्हणतो की आम्ही प्रेक्षकांना एक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती प्रेक्षकांनी ॲक्सेप्ट केली.
नाव पण युनिक आहे, तर हे नाव कसं फिक्स झालं की फ्रेंड रिक्वेस्ट हेच नाव आपण ठेवूया नाटकात?
सोशल मीडिया बॅकग्राऊंड आहे नाटकाचं, त्यामुळे हे सगळ्या खूप नावं आम्ही वरती खालती करून पाहिली, पण मग शेवटी आम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट हेच नाव जास्त कॅची वाटलं, आजचं वाटलं आणि नाटकाशी संदर्भात आहे असं वाटलं.
बऱ्याच आत्ता तुम्ही फिल्म केल्या, बऱ्याच त्या म्हणजे खूप गाजल्या फिल्म, पण त्या त्या फिल्ममधून मध्येच वेळ काढून तुम्ही नाटकाकडे कसं काय वळाला की आता मध्ये आपण आता नाटकही थोडंफार केलं पाहिजे?
मराठी सर्व कलाकारांना किंवा मराठी रंगभूमीची आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे ना.
येस.
आपल्याकडे इतके तालेवार नट होऊन गेलेले आहेत आधी रंगभूमीवरती.
त्यांच्याकडे बघून अभिनय शिकणारी पिढी आहे आमची. त्यांच्याकडे बघत बघत आम्ही मोठे झालेलो आहोत. ते कसं काम करतात, कसा भूमिकेचा विचार करतात, कसे वावरतात स्टेजवर, तर हे सगळं बघता बघता मोठं झालं असल्यामुळे कायम एक ती नाळ जोडली गेलेलीच आहे आणि ती जोडलेली राहिली आहे रंगभूमीशी. आणि मी कायम रंगभूमीला शाळेची उपमा देतो, कारण की शाळा संस्कार करते, तशीच रंगभूमी संस्कार करते.
संस्कार
आणि तो संस्कार आपल्याला असं खूप, आपण वेबसिरीज, मी आता खूप 4-5 वर्ष वेबसिरीज करत होतो किंवा चित्रपट हिंदी, मराठी, तेलुगू, त्यानंतर इतर इतर काही गोष्टीही करत होतो मी. ते सगळं करता करता मला असं वाटलं की पुन्हा एकदा आपल्यावरती एक चांगला नवीन संस्कार करून घ्यावा आणि तो त्याच्यासाठी मला परत शाळेत जायला लागतं, त्या म्हणून मी रंगभूमी.
घ्यावा. मध्ये सर बघितलं की तुम्ही साऊथमध्ये देखील सिनेमा केला, तर एक साम्य किंवा एक काय वेगळे पण वाटलं मराठी इंडस्ट्रीचं आपल्या आणि एक साऊथमधलं?
नाही, मराठी इंडस्ट्रीपेक्षा तिथली, म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे, मी काही वेगळी माहिती देत नाही आहे, की तेलुगू इंडस्ट्री ही सगळ्यात मोठी इंडस्ट्री आहेच आहे आत्ता भारतात. टॉलिवूड ज्याला म्हणतात ही सगळ्यात मोठी इंडस्ट्री, त्यामुळे तुलना सम गोष्टींबद्दल होते ना, आपली तुलना नाही होऊ शकत.
येस. बरं.
आपण छोटी इंडस्ट्री आहोत.
ओके.
आपल्याकडे बजेट्सपासनं ते ऑडियन्सला जे आवडतं याची एक मर्यादित गोष्ट आहे. त्यांच्याकडे खूप पॅशननी सिनेमा बघितला जातो.
हो.
त्यांच्याकडे दर शुक्रवारी येणाऱ्या सिनेमाबद्दल त्याच्या ट्रेलरवरती, टीजरवरती चर्चा होते.
त्यांचे स्वतःचे एक ऑडियन्स आहे त्यांचे.
त्यांच्या भयंकर ऑडियन्स आहे, म्हणजे त्यांना एक वेळ ना ते एक वेळ जेवणार नाही पण सिनेमा बघतील.
हो. सिनेमा बघा.
तर तसं आपल्याकडे ते संस्कार नाहीत आपल्याकडे.
तसं नाही.
आपण आपल्यासाठी अजूनही सिनेमाला जाणं ही लक्झरी आहे, चला सिनेमाला जाऊयात आता.
सिनेमा
सो फरक आहे, खूप फरक आहे.
खूप
आणि कामाच्या बाबतीत पण ते खूप टेक्निकली पण खूप पुढे आहेत, कारण त्यांच्याकडे बजेट्स मोठी आहेत, त्यामुळे त्यांचं काम पण खूप वेळ चालतं आणि खूप मोठे मोठे मोठ्या कलाकृती बनवतात. जसं बाहुबली आहे, खूप मोठी कलाकृती आहे ना, ती कोणी इमॅजिन नव्हती केली आणि पॅन इंडिया हिट किंवा इंटरनॅशनल हिट असं म्हणूयात आपण.
येस. या सोहळ्यात.
तर तो आपण इंडस्ट्री छोटी आहोत, पण तिथे काम करण्याचा अनुभव हा अत्यंत उत्तम होता, फॅन्टॅस्टिक होता.
शेवटचा सर प्रश्न की हे नाटक आत्ताच्या पिढीने किंवा म्हणजे सगळ्यांनाच तुम्ही म्हणताय की हे आवडेल, तर त्यांनी काय यावं हे बघायला तुम्ही स्वतः सर आपल्या प्रेक्षकांना अपील
मी आत्ता म्हटलं तसं की कौटुंबिक कलह म्हणजे उदाहरणार्थ घटस्फोट झालेला आहे घरात किंवा घटस्फोटामुळे किंवा आई वडील वेगळे झाल्यामुळे होणारे परिणाम, त्या घरावरती होणारे परिणाम, परस्परांमधले संबंध ताणले जातात, तणावपूर्ण होतात, त्याच्याबद्दल भाष्य करणार आहे. आणि बेसिकली हे नाटक एका बाप आणि मुलीचं नाटक आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना मुलगी आहे ते ह्या नाटकाशी रिलेट करूच शकतील.
करू शकता
प्रत्येक बाप या नाटकाशी रिलेट करू शकेल, मग तो सिनियर सिटीजन पिढीतला असू देत नाही तर मध्यमवयीन असू देत, तो दोन्ही त्या पिढ्या रिलेट करणार आहेत.
आता
लहान मुलं म्हणजे मी तरुण मुलं म्हणतोय की मी आता जसं म्हणलं माझी मुलगी 20 वर्षाची, त्या एज ग्रुपमधली मुलं सुद्धा कदाचित याला रिलेट करतील, कारण की अनफॉर्च्युनेटली कोणाच्या बाबतीत जर हे घडलं असेल तर त्या मुलाच्या किंवा मुलीच्या बाबतीत तर तिथे ती मुलं रिलेट करू शकतील. म्हणून मी म्हटलं की सगळी लोकं या नाटकाला रिलेट करतात, करणारच, कारण हे प्रत्येक घरात घडू शकेल अशी एक गोष्ट आहे, घडू नये पण घडू शकेल अशी एक गोष्ट आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला, ह्या नाटकाबद्दल सांगितलं. बरेच इंटरव्ह्यू घेतले पण सर तुमच्याबरोबर बोलताना खूपच मला छान वाटलं. आणि आपल्या प्रेक्षकांना सर शेवटला बऱ्याच लोकांना उत्सुकता असेल शिवराज अष्टकाबद्दल, त्याबद्दल काय थोडं सांगा तुम्ही.
हो, लवकरच आता शिवराज अष्टकातले 5 चित्रपट तर झालेले आहेत, लवकर आता ते 6व्या चित्रपटावरती काम चालू आहे आणि लवकरच त्याचं चित्रीकरण सुरू होईल आणि 2025ला तो चित्रपट येईल तुमच्या भेटीला.
धन्यवाद सर, तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्टसाठी खूप शुभेच्छा आणि हे नाटक देखील खूप गाजावं अशी आमची इच्छा आहे. Thank you.
Yes, thank you so much.
Thank you.